आणि पत्रक जाणीवपूर्वक कलेक्टर काढतायत की शिक्षकांनी राजकारणात भाग घेऊ नये आणि जे गेले तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण आम्ही हिमतीने तुमच्यासाठी उतरलेलो आहोत, कारण भारतीय संविधानाने बाबासाहेबांनी शिक्षकांना पूर्ण अधिकार दिला राजकारणात भाग घेण्याचा, निवडणुकीत प्रचार करण्याचा, उमेदवार म्हणून निवडणुकीला उभं राहण्याचा. म्हणून तर मी शिक्षकांचा आमदार आहे आणि त्यामुळे सगळे शिक्षक उतरलेले आहेत. तीन कारण, कारण तुम्हाला घाई आहे मला माहिती आहे आणि म्हणून मी 2-3 मिनिटातच संपवतोय. आम्ही तुमच्या बाजूने का उभे आहोत? पहिली गोष्ट म्हणजे या देशातलं फॅसिस्ट सरकार, जातीवादी सरकार, धर्मांध सरकार, मोदींचं सरकार आम्हाला घालवायचं आहे. कारण या मोदी सरकारने जे छळलेलं आहे शेतकऱ्यांना, गरिबांना, त्याचबरोबर शिक्षकांना. महाराष्ट्रात तर ज्या मतदारसंघात तुम्ही उभे आहात त्याच मतदारसंघात महाराष्ट्रातले शिक्षण मंत्री राहतात आणि त्यांच्या नाकावर टिचून त्यांना पराभूत करण्यासाठी आम्हाला उर्मिला ताईंना दिल्लीला पाठवायचं. तुम्ही काँग्रेसच्या उमेदवार आहात, पण त्याआधी आमच्या आहात, कारण आमच्या सेवा दलाच्या घरातल्या तुम्ही आहात. मी राष्ट्रसेवाचं विश्वस्त या नात्याने तुमचं आज स्वागत करतो. समाजवादी विचारांचे आहात आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलं म्हणजे ज्या वेळेला उर्मिला ताईंचं नाव जाहीर झालं तेव्हा लोकांना वाटलं की फिल्मवाली बाई पुन्हा आली की काय राजकारणात. पण ज्या दिवशी ताई बोलल्या, इतकं सरळ सोपं साधं बोलल्या की लोकांच्या हृदयाला भिडलं. पण त्याच लोकांच्या लक्षात आलं की ही फिल्मवाली बाई नाही, या इंटेलेक्च्युअल विदुषी आहे आणि ते त्यांच्या बोलण्यात जाणवलं. तुम्ही ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये या सरकारने जे विष पेरलेलं आहे त्या विषाच्या विरोधात, द्वेषाच्या विरोधात प्रेम मोहब्बतची भाषा घेऊन उभे आहात, याचं आम्हाला कौतुक वाटतं आणि ते सलाम करण्यासाठी आणि तुम्हाला ताकदीने मदत करण्यासाठी आम्ही आज उतरलेलो आहोत. उर्मिला ताई ज्या वेळेला मुंबईतून जाते, मी यासाठी तुम्हाला ताई स्वागत करतो की आम्ही मृणालताईंना निवडून देत होतो याच मतदारसंघातून आणि मृणालताई जेव्हा जात होत्या तेव्हा सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये इथला आवाज घुमत होता. पुन्हा एकदा आम्हाला आणखी एक ताई मिळते, जेव्हा मृणालताई आज हयात नाही आहे, त्याच विचारांच्या तेवढ्याच तडफेच्या उर्मिलाताई आम्हाला मिळत आहेत. त्यामुळे लोक रस्त्यावर उतरत आहेत. लोक जो नाही तर हा मतदारसंघामध्ये कांबळेंना विचार, आमचे गणेश कांबळे आहेत प्राचार्य, सोपं नाही या मतदारसंघातनं बाहेर पडणार. गेले काही दिवस सगळेच राजकीय पक्ष म्हणजे जे बीजेपी विरोधात अगदी गपगार झाले होते, आमचे शिवा शेट्टी सांगतील, ते एकटे मैदानात असतात, पण आज ते सगळे बाहेर निघाले. याचं कारण त्यांची आशा वाढली आहे, उमेद वाढली आहे.
गेल्या काही दिवसामध्ये नुसतं शिक्षकांना छळलं म्हणून शिक्षक नाही येत रस्त्यावर, शिक्षणाचं भगवीकरण त्यांनी सुरू केलेलं आहे. कोणाकोणाला तुम्ही त्या दिवशी दाभोळकरांचं नाव घेतलं, पानसरेंचं नाव घेतलं, गौरी लंकेशचं भाषण नाव घेतलं निखिल वागळेंच्या मुलाखतीत. अभ्यास मंडळात पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, दर्डासाहेब शिक्षण मंत्री होते, खूप सारी विद्वान मंडळी त्यांनी अभ्यास मंडळात नेमली होती. हे सरकार आल्यानंतर त्यांनी सगळ्यांना काढून टाकलं. कोणाकोणाला काढलं तुम्हाला एक नाव सांगतो, जयंत नारळीकरांनी काढून टाकलं. आता जयंत नारळीकरांनी काय यांचं पाप केलं, ते काय राजकारणासारखं भाषण देत नाहीत, काही नाही, शास्त्रज्ञ माणूस, पण ते हे सांगतात की पुष्पक विमान थोतांड गोष्ट आहे, जे थोतांड उघड करतात तेही त्यांना नको असतात, म्हणून तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. पण उत्तर मुंबईची जनता इतकी भाबडी नाही आहे, शहाणी आहे, ती आज फार बोलताना दिसत नाही, पण त्या दिवशी मतदान व्यक्त करेल. ज्या काँग्रेस पक्षाच्या तुम्ही उमेदवार आहात त्या काँग्रेस पक्षाबद्दल आमच्या मनात इतर काही शंका असतील, पण या घडीला आम्ही तुमच्यासोबत आणि काँग्रेस पक्षासोबत यासाठी आहोत तीन गोष्टीसाठी. नंबर 1, राहुल गांधींनी शिक्षणावर 6% खर्च GDPच्या करण्याचं मान्य केलेलं आहे. गेल्या काही वर्षात शिक्षणाची वाताहत झाली ती शिक्षणावर खर्च न होण्यामुळे. दुसरं गोष्ट, राहुल गांधींनी सांगितलं की भरती प्रक्रिया सुरू केली जाईल, बेरोजगारी संपवण्यासाठी 22 लाख पदं जी रिक्त आहेत ती आम्ही भरायला ताबडतोब सुरू करतो. तिसरं जे सांगितलं की 72,000 रुपये श्रम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्याच्या पगारात जमा होतील सरकारच्या वतीने, आणि गरिबी हटावच्या दिशेने ठोस पहिलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. या तीन गोष्टीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आज या घडीला काँग्रेसशिवाय आमच्या पुढे देशात दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळे जर आम्ही त्यांना ताकद दिली नाही तर आम्ही आमचं नुकसान करून घेऊ असं आम्हा सगळ्यांना वाटतंय. म्हणून मी तुमचं हार्दिक स्वागत करतो. अल्पशा सूचनेने तुम्ही आलात त्याबद्दल. पण आज आम्ही परवा मिलिंद देवरासाठी मिटिंग घेतली, तिथे संजय दीना पाटलासाठी, आज तुमच्यासाठी घेतो आहोत. अजून 2 मिटिंग बाकी आहेत आमच्या विभागानुसार, पण त्या दिवशी आमचे सगळे लोक बाहेर पडतील आणि तुम्ही ते पाहता सगळेजण ॲक्टिव्हली करणार, कोणी लाजणार नाही आणि ताकाला जाताना भांडलं लपवण्याचं कारण नाही. मी मैदानात आहोत आणि तुमच्या पाठीशी आहोत. मी या सगळ्यांच्या वतीने, लोकभारतीच्या वतीने तुम्हा सगळ्यांना आमच्या वतीने पाठिंबा देतो.